आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अशी एक भाजी करणार आहोत जी कमीत कमी साहित्यात चमचमीत कमीत कमी वेळेत झटपट तयार होते, पण ह्याची चव अगदी अप्रतिम लागते. तुम्ही करून कोणाला खायला घातला तरी समजणार नाही की ही कशाची भाजी आहे. तुम्हाला बघून ही बटाट्याची भाजी वाटत असेल, पण ती मुळीच नाही. कसली आहे हे जाणण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. आपण जेव्हा बाजारातनं मुळा आणतो तेव्हा तो जास्तीचाच असतो. सगळा मुळा आपण भाजीत कधी घालत नाही. मग त्या उरलेल्या मुळ्याची आपण एक तर कोशिंबीर करतो, नाहीतर तो असाच खातो. आज मी तुम्हाला मुळ्याची एक अशी रेसिपी करून दाखवणार आहे जी कोणाला खायला दिलात तर ओळखता सुद्धा येणार नाही आणि चवीला सुद्धा खूपच अप्रतिम लागते. इथे माझ्याकडे जास्तीचे तीन मुळे होते ते मी घेतले. तुम्हाला जशी भाजी करायची असेल त्यानुसार तुम्ही मुळा घेऊ शकता. मुळा धुवून घेतलाय, त्याची साल काढून घ्यायची. साल तुम्ही सुरीने सुद्धा काढू शकता किंवा पोटॅटो स्लायझरने सुद्धा काढून घेऊ शकता. भाजीसाठी मुळा चिरून घ्यायचा आहे. सर्वात पहिला मुळा मधून चिरून घ्यायचा आहे आणि त्याचे दोन भाग करून घ्यायचे. आपण बटाट्याचे काप करताना जितका पातळ बटाटा ठेवतो तितकाच पातळ मुळा ठेवायचा आहे. जास्त जाडही नाही करायचा, जेणेकरून त्याला शिजायला जास्त वेळ लागेल आणि जास्त पातळ ठेवला तर त्याचा लगदा होईल. तुम्ही बघू शकता अगदी जास्त जाडही नाही आणि पातळही नाही असा मी हा मुळा चिरून घेतलाय. एका पद्धतीमध्ये मी तुम्हाला मुळा चिरून दाखवलाय तर दुसऱ्या पद्धतीत चिरून दाखवते. त्यासाठी त्याच आकाराचा मुळा घेतला आणि त्याला मध्ये चीर मारून घेतली आहे. पण तो असा चिरला की तुम्ही बघू शकता मुळा आकारामध्ये किती लहान होतो. त्याची भाजी तयार झाली की त्याचा लगदा होतो, म्हणजेच गोळा होतो. ती खायला सुद्धा छान लागत नाही आणि दिसायला सुद्धा छान दिसत नाही. त्यामुळे मी दा तुम्हाला पहिला दाखवलेल्या पद्धतीमध्येच करून घ्या. जर तुमचा मुळा आकारामध्ये जास्त मोठा असेल तरच त्या दुसऱ्या पद्धतीमध्ये करा, नाहीतर पहिल्या दाखवल्या पद्धतीमध्येच करून घ्या. कारण प्रत्येक रेसिपी खाण्याबरोबर दिसायला छान दिसणं गरजेचं असतं. कढईमध्ये दोन पळी तेल घेतले. तेल जास्त गरम करायचं नाही, कोमट गरम करून घ्यायचे, नाहीतर मसाले जळून जातील. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, छोटा पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद घालून घेतली. अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचे. मीठ सुद्धा आपल्याला फोडणीमध्येच घालून घ्यायचे. तेल जर जास्त तापलं असेल तर गॅस बंद करूनच मसाले घालून घ्या. मसाले अजिबात जळू द्यायचे नाहीयेत, नाहीतर भाजीला चव चांगली लागत नाही. चिरून घेतलेला मुळा घालून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो ठेवून मुळा परतून घ्यायचा आहे. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन देखील नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. मुळा छान परतून झाला. ही भाजी तयार करायला मोजून चार ते पाच मिनिटच लागतात. तुम्ही मुळ्याच्या ऐवजी बटाट्याची भाजी सुद्धा अशाच पद्धतीत करू शकता, ती सुद्धा चवीला अप्रतिम लागते. ही भाजी करताना आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये आणि यावर शिजवण्यासाठी झाकण सुद्धा ठेवायची नाहीये. चार ते पाच मिनिटं झालीये, भाजी तयार झालीये. तुम्ही बघू शकता तयार झालेली भाजी कशी आळून आली आहे.
भाजी शिजले की नाही हे तुम्ही बोटानेच दाबून चेक करून घेऊ शकता. मी तुम्हाला दाखवले त्या पद्धतीत तुम्ही बघू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. ती एका प्लेटमध्ये काढून सर्व करून घेऊया. चवीला अप्रतिम अशी मुळ्याची भाजी तयार झाली आहे. तुम्ही कोणाला खायला दिली तर ओळखता सुद्धा येणार नाही, इतकी चवीला ही अप्रतिम लागते. मुलांना तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता आणि झटपट काही भाजी करायला नसेल तर तेव्हा सुद्धा तुम्ही ही भाजी करू शकता. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.